नमस्कार मित्रांनो, Knowledge Firstवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथीचा परिसर अभ्यास दोन या विषयाचा पंधरावा पाठ एक अपूर्व सोहळा या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. एक, शिवरायांनी राजधानीसाठी टिंबटिंब निवड केली. सिंहगडाची, रायगडाची, पन्हाळगडाची. उत्तर, शिवरायांनी राजधानीसाठी रायगडाची निवड केली. दोन, शिवरायांचा राज्याभिषेक सन टिंबटिंबमध्ये झाला. सोळाशे चौऱ्याहत्तर, सोळाशे पंच्याहत्तर, सोळाशे सत्तेचाळीस. उत्तर, शिवरायांचा राज्याभिषेक सन सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये झाला. प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, सोन्याच्या घागरीत कोणकोणत्या नद्यांचे पाणी भरलेले होते? उत्तर, सोन्याच्या घागरीत गंगा, सिंधू, यमुना, गोदावरी, कृष्णा, नर्मदा व कावेरी या सात नद्यांचे पाणी भरलेले होते. दोन, शिवरायांनी राज्याभिषेकापासून कोणता शक सुरू केला? उत्तर, शिवरायांनी राज्याभिषेकापासून राज्याभिषेक शक सुरू केला. प्रश्न तिसरा, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. एक, शिवरायांनी राज्याभिषेक करून घेण्याचे का ठरवले? उत्तर, मराठ्यांच्या स्वराज्याला सर्व राजे रजवाड्यांनी मान्यता द्यावी. शेकडो वर्षानंतर सर्व धर्मांना समानतेने वागवणारा, प्रजेला न्याय व सुख देणारा राजा महाराष्ट्रात निर्माण झाला, हे स्वराज्य निर्माण झाले हे जगाला कळावे आणि हे स्वराज्य भक्कम करावे या हेतूंनी शिवरायांनी राज्याभिषेक करून घेण्याचे ठरवले. दोन, शिवरायांनी राजधानीसाठी रायगडाची निवड का केली? उत्तर, रायगड हा मजबूत किल्ला होता. रायगडावरून स्वराज्यावर देखरेख करणे सोपे होते. तेथून शत्रूवर नजर ठेवणे सोयीचे होते. म्हणून शिवरायांनी राजधानीसाठी रायगडची निवड केली. तीन, मासाहेबांच्या डोळ्यातून आनंदाश्रू का वाहू लागले? उत्तर, राज्याभिषेकानंतर शिवरायांना पोटाशी धरताना मासाहेबांच्या डोळ्यांतून आनंदाश्रू वाहू लागले, कारण राज्याभिषेकामुळे जिजामातेने केलेल्या तीस वर्षांच्या कष्टाचे चीज झाले होते. शिवबाच्या जन्माआधीपासून त्या माऊलीने मनी धरलेले स्वराज्याचे स्वप्न आज साकार झाले होते. त्यामुळे तिचा आनंद अश्रुवाटे बाहेर पडला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुरू करा. धन्यवाद.